नमस्कार, स्वागत आहे तुमचं आपल्या स्वादसंपन्न मराठी यूट्यूब चॅनलवर. आज आपण करणार आहोत एकदम कुरकुरीत होणारी अशी शेव आणि केली तशीच शेवटपर्यंत संपेपर्यंत कुरकुरीत राहणारी शेव कशी करायची ते आज आपण बघणार आहोत. तर शेव करण्यासाठी सगळ्यात आधी आपण वाटण करून घेऊ. त्यासाठी इथं मी 2 चमचे जिरे घेतलेत आणि 2 चमचे ओवा घेतला आहे. ओवा आणि जिरे थोडे थोडे जास्त घ्यायचे, म्हणजे कसं त्यातलं थोडंसं ते पाणी गाळलं की वायाला जातं. आणि इथे अर्धी वाटी जवळजवळ मी लसूण घेतला आहे सोललेला. आता हे कोरडे अगोदर जिरे आणि ओवा आपण वाटून घेऊ, म्हणजे तो बारीक होतो छान. अगोदरच पाणी नाही घालता वाटून घेणार आहे मी अगोदर कोरडं. तर हे वाटून घेतलं की आता याच्यामध्ये पण लसूण टाकू आणि थोडंसं पाणी टाकून याला पण बारीक करून घेऊ. आता इथे हे पण बारीक करून झालं आहे आपलं. आता इथे एक चाळणी घेतली आहे, एक वाटी घेतली, वाटीवर चाळणी ठेवली आहे, त्याच्यात हे मिश्रण ओतून घेऊ आपण किंवा वाटण आपलं. आणि याच्यात थोडं थोडं पाणी घालून याला चांगलं दाबून पाणी काढून घेऊ यातलं. असं चमच्याने दाबून दाबून याला यातलं सगळं पाणी काढून घ्यायचं आपल्याला. बघू शकताय सगळं पाणी निघालं यातलं आणि वरती हा थोडासा चोथा उरलाय. हे असं वायाला जात असतं म्हणून थोडंसं प्रमाण जास्त घ्यायचं ओवा आणि जिऱ्याचं. आता ते पाणी बाजूला ठेवू आणि इथे बेसन पीठ घेऊ. कोणत्या वाटीने मोजून घ्या तुम्ही. इथे एक वाटी बेसन पीठ या चाळणीत घेतलंय. आता हे चाळून घेऊ. मी छोटी चाळणी घेतली आहे म्हणून एक एक वाटी बेसन पीठ चाळते. तुम्ही मोठी घेतली तर एकदमच 3 वाट्या बेसन पीठ घेऊन चाळून घ्या. आता एक वाटी झाली आपली, दुसरी वाटी चाळून घेऊ आणि याच पद्धतीने तिसरी वाटी पण चाळून घेऊ. आता आपलं सगळं बेसन पीठ इथे चाळून झालंय. आता याच्यामध्ये आपण हा एक पदार्थ घालणार आहे ज्याने आपली शेव एकदम कुरकुरीत होते. हे आहे साबुदाण्याचं <clears throat> पीठ. साबुदाणा मिक्सरवर फिरून बारीक केलाय आणि चाळणीनं एकदम बारीक अशा चाळून घेतलाय. <clears throat> आता याच्यात कडकडीत तेलाचं मोहन घालायचं. आता हे सगळं साबुदाण्याच्याच पिठावर पडतंय म्हणून थोडंसं बाजूला करून घेते आणि काही बेसन पिठावर पण टाकते.
इथे मी 3 वाट्यांसाठी 7 चमचे तेल टाकून घेतलं आहे कडकडीत गरम केलेलं. आणि चमचा बघू शकता, आपला पोहे खाण्याचा चमचा आहे छोटासा. हे खूप गरम आहे, याला अगोदर थोडंसं चमच्याने मिक्स करू आणि मग नंतर हाताने मिक्स करून घेऊ चांगलं. तेल आणि पीठ चांगलं मिक्स करून घ्यायचं, एकजीव करून घ्यायचं. आता हे आपण 2-3 मिनिट चांगलं एकजीव करून घेतलंय. सगळ्या पिठाला तेल लागलं गेलंय आपल्या. असं चोळून चोळून लावून घ्यायचं. आता आपण हे पीठ परत चाळून घेणार आहोत. याने आपली शेव खूप खुसखुशीत होते मस्त, त्यामुळे ही स्टेप जरूर करा. तेल लावून घेतल्यावर असं पीठ चाळून घ्यायचं परत, आणि फार वेळ लागत नाही त्याला, पटकन होतं. म्हणजे आपले तेल सगळे एकसारखं लागतं. तेलामुळे ज्या गाठी झालेल्या असतात ना पिठात, त्या इथे फुटून फुटून निघतात सगळ्या, शिल्लक राहत नाहीत गाठी अजिबात. आणि जर डायरेक्ट तसंच पीठ मळलं तर थोड्याशा गाठी राहू शकतात, म्हणून असं तेल मिक्स केल्यावर परत एकदा चाळून घ्यायचं. आता इथे चाळून झालं आपलं सगळं पीठ. आता याला एका भांड्यात काढून घेतलं. आता याच्यात मसाले घालून घेऊ आपण. याच्यात टाकले अर्धा चमचा हिंग, 1 चमचा किंवा चवीनुसार मीठ, 1.5 छोटा चमचा लाल मिरची पावडर टाकली आहे आणि अर्धा चमचा हळद टाकली. आता याला मिक्स करून घेऊ. हे सगळं एकजीव झालं की याच्यामध्ये आपण ते जिरे आणि ओव्याचं जे पाणी केलं होतं ते ओतून घेऊ अगोदर आणि याला थोडं मिक्स करून घेऊ. आता हे थोडं मिक्स झालं की याच्यात थोडं थोडं पाणी घालून पीठ आपण मिक्स करून घेऊ. पीठ आपल्याला खूप घट्टही नाही आणि खूप सैल पण करायचं नाही आहे, बघू शकता अशा पद्धतीने पीठ करायचं आहे आपल्याला. खूप जास्त घट्ट केलं तर शेव काढताना आपले हात दुखतात खूप, आणि खूप जास्त पातळ जर झालं तर शेव काढताना असं सरळ काढ्या येत नाहीत, गोल गोल होतात त्या, म्हणून असं मध्यमच पीठ ठेवायचं. आता आपलं पीठ मळून झालंय. आता मी सोऱ्या घेतलाय, हा मी या स्टीलच्या सोऱ्याने करणार आहे. तुमच्याकडे जर हा पितळी सोऱ्या असेल तुम्ही त्यांनी करू शकता.
किंवा अशा स्टीलच्या सोऱ्याने पण करू शकता. या पितळी सोऱ्याने जरा दाबायला प्रॉब्लेम होतो म्हणून हे फिरवण्याचं मला सोपं वाटतं म्हणून मी याने करते. आणि याला ही अशी प्लेट लावून घ्यायची आणि तिची खरबरीत बाजू खालच्या बाजूने ठेवायची किंवा बाहेरच्या बाजूने. आता आपण तयार केलेलं पीठ याच्यात भरून घेऊ, चमच्याने पीठ भरून घेऊ असं. थोडंसं कमी असं पूर्ण सवऱ्या भरून घ्यायचं आपल्याला. आणि वरतून हे असे झाकण लावून घ्यायचे गोल गोल फिरवून. आता हे पूर्ण पॅक करून घ्यायचे. हे जर पॅक जर झालं नाही किंवा आट्या व्यवस्थित जर बसल्या नाही तर केव्हा केव्हा ते फिरवतानाच निघतं, म्हणून आट्या व्यवस्थित पॅक करून घ्यायच्या. आणि आता तेल पण इकडं आपलं गरम झालं आहे, त्याच्यात शेव काढून घेऊ. शेव काढताना बाहेरून आतमध्ये काढायची, म्हणजे आतल्या तेलाचं टेम्परेचर जास्त असतं, मधलं गॅसची फ्लेम तिथे लागते ना म्हणून. आता शेव काढून झाली याच्यात आपली. आता याला फक्त थोडंसं हलवून घ्यायचं मोकळं करून आणि आतमध्येच हलवायचं फक्त गोल गोल. ते पण सेट झाल्यावर असं हलवून घ्यायचं आणि मग पूर्ण शेव भाजून झाली एका बाजूने की मग पलटी द्यायची. आता दोन्ही बाजूने छान भाजून झाली आणि कलर पण खूप छान आला आपल्या शेवीला, बघू शकता. आता ही काढून घेऊ आणि दुसरा गाणा टाकू. तो पण याच पद्धतीने आपण तळून घेऊ. एक बाजू झाली की दुसरी बाजू, आणि खूप जास्त वेळ पण तळायचं नाही याला, अशी पिवळसरच शेव ठेवायची आणि खूप कमी पण तळायची नाही, नाही तर लूज पडेल शेव. आता याच पद्धतीने आपली सगळी शेव तळून घेऊ. आणि इथं आपली सगळी शेव तळून झालेली आहे, बघू शकता तुम्ही, एकदम मस्त असा कलर आला आपल्या शेवीला आणि एकदम कुरकुरीत होते ही. साबुदाण्याचं पीठ घातल्यामुळे ही शेव एकदम कुरकुरीत होते आणि संपेपर्यंत अशीच कुरकुरीत राहते. तर या पद्धतीने तुम्ही पण एक वेळेस ही शेव नक्की करून बघा. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.